नमस्ते, माझं नाव Sucheta Prabhudesai, राहणार धनकवडी, Pune, महाराष्ट्र. महिलांबद्दलचे जे काही वेगवेगळ्या विषयांवरती आज जी स्पर्धा आयोजित केलेली आहे, खूप छान वेगळे विषय आणि या स्पर्धेच्या निमित्ताने प्रत्येकाला व्यासपीठ मिळण्याची संधी मिळालेली आहे. खूप छान आनंद होतो आहे. खूप सारे महिलांबद्दलचे विषय आहेत, त्याबद्दल काही दोन शब्द व्यक्त करते. जागतिक महिला दिन हा सर्वत्र साजरा केला जातो, पण तो एक दिवसापुरता मर्यादित न राहता रोज स्त्रियांचा आदर करणं, सन्मान करणं, त्यांना सहकार्य करणं, समजून घेणं, हे जर रोज करून जर आपण रोजच त्यांचा महिला दिन साजरा केला तर खऱ्या अर्थाने त्यांना पण कुठेतरी काहीतरी आयुष्यात उभारी घेण्याचा नक्की प्रयत्न करतील. स्त्री पुरुष समानता. स्त्री पुरुष समानता म्हणजे स्त्री आणि पुरुष यांना समान हक्क, अधिकार, आदर, वेगवेगळ्या संधी उपलब्ध करून मूलभूत हक्क निर्माण करणे. स्त्री स्त्रिया महिला या घरगुती कामापुरतं मर्यादित नसता त्यांच्या कर्तृत्वाला, प्रगतीला त्यांना समजून घेऊन त्यांना सहकार्य करणं, त्यांना कुठल्या क्षेत्रामध्ये आवड आहे त्यामध्ये त्यांना संधी निर्माण करून देणं, हे जर सर्वांनीच केलं, ह्या हे सर्व करण्यामध्ये प्रत्येकाची कर्तव्य जबाबदारीने केलं ही काळाची गरज आहे, तर खऱ्या अर्थाने स्त्रीला प्रोत्साहित करून ती पुढे प्रगतीच्या वाटचालीकडे जाऊ शकते. वेगवेगळ्या शेत समाजामध्ये जागतिक स्तरावरती महिलांचं मोलाचं योगदान आहे. स्त्री आणि पुरुष हा मतभेद न करता लहानपणापासून जर प्रत्येकाला हे जर संस्कार करण्यात आले तर स्त्री पण शिक्षणाच्या संधी, जशा पुरुषांना प्रत्येक ठिकाणी आदर सन्मान मिळतो तसं स्त्रियांना प्रत्येक क्षेत्रामध्ये जर घरातूनच पुरुष आणि स्त्री हा मतभेद न करता त्यांना प्रत्येक गोष्टीमध्ये आदर, सन्मान, सहकार्य, शिक्षणाच्या पण शिक्षणामध्ये पण वेगवेगळ्या प्रकारच्या संधी उपलब्ध करून दिल्या तर खऱ्या अर्थाने एक प्रगत समाज निर्माण होईल. आजकाल महिला वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करत आहेत, प्रत्येक ठिकाणी त्यांना अडचणी निर्माण होत आहेत, तर त्या अडचणींना सगळ्या समजून घेणं, आपलं स्वतःच्या मानसिकतेमध्ये बदल करून आपल्या महिलांना, आपल्या स्त्रियांना पुढे कसं जाता येईल यासाठी मार्गदर्शन करणं, वेगवेगळ्या जनजागृती, सामाजिक संस्था, वेगवेगळे उपक्रम ह्या माध्यमातून शिक्षणाचे महत्त्व देऊन पटवून शिक्षणाने महिलांचा किती उत्कर्ष होतो, महिला शिक्षणाने प्रगतीच्या वाटचालीवर जाऊ शकतात, स्वावलंबी बनतात आणि आत्मविश्वास निर्माण होतो. त्यामुळे शिक्षणाचं महत्त्व खूप आहे. शिक्षणाचं जर महत्त्व समजलं तर समानता, खऱ्या अर्थाने स्त्री पुरुष समानता आणि स्वातंत्र्य हे नक्की स्त्रीला मिळू शकते. स्त्रियांचं प्रत्येक भावनांची, तिच्या त्यागाची, समर्पणाची, तिच्या सगळं सगळ्या परि प परिक्रमा परिश्रमाची, प्रत्येक गोष्टीमध्ये तिची भूमिका बजावणं, प्रत्येक आयुष्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या स्त्रिया भूमिका बज बजावत असतात. तर त्याचं महत्त्व जर स्त्रियांचं कळलं तर खऱ्या अर्थाने स्त्रीला एक सलाम होईल. स्त्री आहे म्हणून जग आहे, स्त्री शक्तीला सलाम. आपल्यासारखे जे काही अशा संस्थांमार्फत जे काही कार्यक्रम आयोजित केले जातात, ह्या निमित्ताने आज प्रत्येक व्यासपीठावरती वेगवेगळ्या विषयांवर महिलांबद्दल आज व्यासपीठ मिळाल्यामुळं चर्चा होते, वेगवेगळी मतं सा सादर करायला मिळाली. प्रत्येक व्यक्तीच्या मानसिकतेमध्ये जर बदल नक्कीच झाला तर आपल्या राष्ट्रामध्ये, समाजामध्ये एक प्रगत समाज आणि देश नक्कीच उत्कर्ष करू शकतो. फक्त गरज आहे आधुनिक काळात ती स्त्रीला समजून घेणं, तिच्या प्रगतीच्या वाटचालीमध्ये आपला सहभाग दाखवणं आणि तिला प्रत्येक गोष्टीमध्ये सहकार्य करणं, आपल्या मानसिकतेमध्ये बदल करणं. आपल्या ह्या संस्थेला मी मनापासून आभार व्यक्त करते. सर्वांना संधी दिली व्यासपीठा व्यासपीठ व्यासपीठावर बोलण्याची आणि आपल्या पुढच्या अशाच काही वेगवेगळ्या स्पर्धांमार्फत आम्हाला परत एकदा व्यासपीठ मिळावे याबद्दल मी अपेक्षा करते आणि परत एकदा मनापासून आभार व्यक्त करते. Thank you so much.
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचा आहे. स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचं आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर देखील करायचा आहे. Prabodhan बहुउद्देशीय संस्था महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करत असते. ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे. तुम्ही देखील प्रबोधनच्या या परिवारात सामील होऊ शकता. प्रबोधनच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार आणि खूप खूप धन्यवाद.